नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीची जी घटक चाचणी परीक्षा क्रमांक दोन आलेली आहे, घटक चाचणी परीक्षा क्रमांक दोन, तर त्याच्या दृष्टीने एक सराव प्रश्नपत्रिका आपण तयार केलेली आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. तर एकूण वीस गुणांची ही परीक्षा असणार आहे. विषय आहे मराठी. तर बघा, पहिला प्रश्न असेल तुम्हाला, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आता पहिली कृती बघा, चौकटी पूर्ण करा, त्यासाठी दोन गुण आहेत. तर उतारा कुठला वाचायचा बघा, वारल्यांना वारल्यांच्या घरांना लाकूड फार कमी वापरतात, इथपासून ते खोपट्याच्या बाहेर लहान लहान खड्डे करून त्यात कोंबड्यांसाठी पाणी ओतून ठेवले होते. हा जो भाग आहे याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत, तर हा आधी व्यवस्थित वाचून घ्या आणि मग त्याच्यानंतर कृती सोडवा. चौकटी पूर्ण करा. पावसापासून संरक्षण करण्यासाठी घरावर कोणकोणत्या वस्तू घातलेल्या होत्या, तर हा उतारा व्यवस्थित तुम्ही काय करायचा आहे, हा त्यामुळं तिथं हा उतारा व्यवस्थित वाचला तर तुमच्या लक्षात येईल की पावसाळ्यात संरक्षण करण्यासाठी घरांवर घातलेल्या वस्तू कोणकोणत्या. त्याच्यानंतर बघा, सत्य विधान ओळखायचे किंवा सत्य असत्य अशा प्रकारे सांगायचे. वारल्यांची घरे बहुदालनी होती आहेत, पिण्याच्या पाण्याचे पिंप होते, वारल्यांच्या घरांना लाकूड फार कमी वारतात, लेखिका वाडकर पाडा नावाच्या पाड्यावर गेल्या होत्या. कुठलं सत्य विधान आहे ते ओळखायचं या चारीपैकी. बघूया कोण सांगते खाली कमेंट सेक्शनमध्ये. आता बघा, उतार्याच्या आधारे खालील दिलेल्या गोष्टींचे उपयोग लिहा. लहान लहान खड्ड्यांचा उपयोग काय, सावरलेला ओटा, तर उपयोग लिहायचे ह्याचे काय उपयोग आहे त्यांचा, लहान लहान खड्ड्यांचा, सारवलेला ओटा, त्याचा काय उपयोग आहे. तर अशा प्रकारे बघा, उतार्यावर किती प्रश्न येणार तुम्हाला, दोन आणि एक, तीन आणि एक, चार. हा आता त्याच्यानंतर व्याकरण विभागावर एक कृती असणार आहे. गटात न बसणारा शब्द काय करा, निवडा आणि त्याचा पर्याय इथं लिहा. किंवा गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. वाडा, बंगला, महाल, खोपटी, दगड, शिळा, नौबत, धोंडा. तर याच्यापैकी वेगळा शब्द ओळखायचा. बघूया किती जणांना हे येतं. आता पुढे बघा, वाक्यातील क्रियापद ओळखा आणि त्याचा क्रियापदाचा किंवा क्रियापद ओळखायचा आहे वाक्यातलं. आम्ही एका ओठ्यावर सॉरी ओट्यावर जाऊन बसलो, त्यावर पिण्याच्या पाण्याची मडकी होती.
तर ह्यातलं क्रियापद ओळखायचं आहे कुठलं आहे. बसलो, होती, ही क्रियापद आहेत. आता बघा स्वमत, आदिवासी पाड्यातील खोपट्याचं वर्णन वाचायचं आहे पण लिहिताना मात्र तुमच्या शब्दात लिहायचं आहे. तुम्हाला ती खोपटी कशी जाणवली त्याबद्दल तुमचं मत इथं तीन ते चार ओळींमध्ये लिहिणं अपेक्षित आहे. उतार्यातला आहे तसे शब्द लिहू नका, तर त्या ज्या उतार्याची माहिती आहे त्याच्या आधारे तुमच्या भाषेत लिहायचा प्रयत्न करा. आता कवितेवर आधारित सूचनेनुसार कृती करा. पद्य विभाग. तर कविता कुठली आहे बघा. या अनवाणी पायाचा ठसा मातीत उठवतो, इथपासून बाप आरोळी मारता तान्हा रडत उठतो, भाळ्यावरल्या घामाचा पान्हा नाभाला सॉरी नभाला फुटतो. तर याच्यामध्ये आकृती पूर्ण करा. पाऊस आल्यावर झालेले कोणकोणते बदल आहेत ते लिहायचे. हे केव्हा घडते ते लिहा. पाखरांचा थवा येतो असं केव्हा घडतं, तान्हा रडत उठतो कधी, किंवा पाखरांचा थवा कधी येतो, केव्हा घडतं हे ते लिहायचं. आता बघा अर्थसौंदर्य लिहायचं आहे. भाळावरच्या घामाचा पान्हा नभाला फुटतो या ओळीचा तुम्हाला समजलेला जो अर्थ आहे तो तिथं तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे. अर्थसौंदर्य अशा प्रकारे. आता बघा विचार सौंदर्य काय करायचं, विचार सौंदर्य लिहायचं आहे. अर्थ सौंदर्य झालं. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे या विधानातील विचार सौंदर्य तुमच्या शब्दामध्ये तुम्ही मांडायचं. ओके. आता व्याकरण विभाग बघा. तर हे जे चिन्ह आहे ते कोणतं आहे, दुहेरी अवतरण चिन्ह. अवतरण चिन्ह दुहेरी आहे का एकेरी अवतरण चिन्ह आहे, तर ते एकेरी अवतरण चिन्ह आहे. कुठलं चिन्ह आहे, एकेरी अवतरण चिन्ह, याला प्रश्नचिन्ह म्हणतो आपण. तर यांची नावं तिथं लिहायची. आता बघा अचूक शब्द कोणता आहे, निपचिप हा अचूक शब्द कोणता, विवंचना हा अचूक शब्द कोणता यातला, तर ते इथं चौकटीत लिहायचं आहे. बघूया किती विद्यार्थी खाली कमेंट करतात. योग्य उत्तर आहे त्याचं कमेंट, सगळी उत्तरे योग्य देईल त्याचं कमेंट मी पिन करेन. ओके. वृत्त, खालील ओळींचे गण पाडून काय करा, वृत्त ओळखा. मना सर्व लोकांसी रे निववावे, गण पाडायचे आहेत आणि वृत्त कोणतं आहे ते ओळखायचं, इथे ते लिहायचं. तर अशा प्रकारे एकूण वीस गुणांची ही सराव प्रश्नपत्रिका नक्कीच तुम्हाला उपयोगी पडेल अशी अपेक्षा आहे. इतर विषयांच्या सुद्धा आपण सराव प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. Thank you.